Rahaupdatenews.
प्रभागातील समस्या सोडवणारा कार्यकर्ता म्हणून विशाल कारडा यांची ओळख, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे. चाळीसगाव शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सतत प्रयत्न करणारे सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख विशाल अशोक कुमार कारडा यांची झाली आहे. प्रभागातील कोणतीही समस्या असो, ती समस्या सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. भारतीय जनता पार्टीने राबवलेल्या प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अंतर्गत आयुष्यमान भारत कार्डची सर्वात जास्त वाटप त्यांनी चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक अकरा मध्ये केली होती. याबद्दल त्यांचा सत्कार देखील झाला होता. गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा म्हणून विश म्हणून देखील विशाल कारडा याचं नाव घेतलं जाते. कोरोना काळात त्यांनी प्रभागातील व गावातील अनेक कुटुंबांना मदत केली. कोरोना काळात अनेक रुग्णांना त्यांनी रुग्णालयात ॲडमिट करण्याची व्यवस्था देखील केली होती. आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कामे देखील त्यांनी प्रभागात केली आहेत. तर नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना मदत देखील ते करीत आहे. विकासाचे विजन असणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी आतापर्यंत नावलौकिक मिळवला असून जनतेची कामे करण्यासाठी नगरसेवक होऊन नगरपालिकेत जाण्याचा त्यांचा संकल्प आहे. प्रभागात दांडगा जनसंपर्क असल्याने नागरिक देखील त्यांच्या कामाचं कौतुक करतात. नागरिकांनी संधी दिल्यास प्रभागाचा विकास करण्याचं त्यांचं स्वप्न असल्याचं ते सांगतात. नगरपालिकेच्या निधीच्या माध्यमातून व वेळप्रसंगी स्वखर्चाने देखील प्रभागात विकासाचा हातभार लागू शकतो असा त्यांचा मानस आहे. प्रभा प्रभागात स्वच्छ पाणी, आरोग्य, दैनंदिन स्वच्छता, वीज यासोबतच महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक यांच्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांची त्यांनी आखणी केली आहे. सर्वसामान्य जनतेसाठी जे काही चांगले करता येईल ते करण्याचा ध्यास विशाल कारडा यांनी घेतला आहे. विशेषतः नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या प्रभागाचं विजन डोळ्यांसमोर ठेवून विकासाभिमुख कामांचं आतापासूनच नियोजन केले आहे. आमदार मंगेश चव्हाण यांचे ते निकटवर्तीय आहेत. विशाल कारडा यांना प्रभागातील रहिवाशांची चांगली साथ लाभली आहे. भविष्यात शासनाच्या निधीसह स्वखर्चातून कोणी केली नाही अशी विकास कामे करण्याचं त्यांचं विजन आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.